बघा, आणि मेन कलाकार ऍज युजल.
हा असं करायचं का? हा छान वाटतोय.
कुठलंही करा, पण देश तर सेमच असतो.
श्रीनाथ, कुणी केला? तुम्ही केलं का पप्पानी?
बाबा बाबा.
स्वातंत्र्य दिन.
मित्रांनो, डायरेक्ट व्लॉगची सुरुवात गाडीपासून झाली, कारण मी कुठेतरी बाहेर गेलो होतो. तर पाच दुसरा महिना कंप्लीट झाला. आईला टाइम कळत आहे आम्हाला एवढा फास्ट कसं चाललाय. अं, काही नाही, आता सव्वीस जानेवारी, आम्ही काय करणार आहे तुम्हाला आयडिया आली असेल तर स्टे ट्यून. बघा आम्ही कसं डेकोरेशन वगैरे कसं काय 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 नाही करता येते. तुम्हाला असं काहीतरी आता अचानक वगैरे दिसलं, मी डायरेक्ट गाडीत डायरेक्ट इथं आले, कारण जाऊ दे, आला आता काय करू शकतो आपण, काय करू शकत नाही.
काय
हे हे बघू शकता मागवलंय.
म्हणजे मम्मानं दुसऱ्या महिन्यासाठी गिफ्ट घेतलंय बाळाला. मम्मा
आता हे काय आहे तुम्हाला थंबनेल समजलं असेल. आता हा टेबल आहे, हा टेबल ऍक्च्युली वेगवेगळा आला तो आम्ही जोडणार आहे.
टेबल नाही आहे, कपाट आहे.
टेबल नाही, सॉरी, कपाट कपाट
हा, बरं झालं आमच्या घरात ते मागचं पण हे बंद होते.
म्हणजे पडदा होता घराला कलर द्यायला. सबस्क्राईब करा यार, प्लीज सबस्क्राईब करा. कलर द्यायचा आम्हाला घराला. तुम्ही सबस्क्राईब केला तर आम्ही घराला कलर देऊ शकतो.
भावाचं लग्न राहिलंय अजून माझ्या.
बाळ पण हो म्हटलं. हे बघा इथं बघू शकता, हे काहीतरी पहिलं आम्ही ना
मी दाखवेन, तुम्ही काढून द्या.
हे बघा, एक अजून एक ब्लॉग पडणार आहे, तो अजून टाकलाच नाहीये, फक्त तयार करून ठेवलाय की आम्ही बाळासाठी कपडे अडकवायचं इथं मागवलं होतं, ते तिथंच पडलं तर वापर करत नाही ते. मलाच कळत नाही किती कष्टाने आम्ही बनवलं होतं ते.
करणार आहे आम्ही. आम्हाला वाटलं की जेव्हा बाळ असेल तेव्हा पाऊस बिऊस चुकून आला तर ते घेतलं होतं, पण पाऊसच नाही.
हे काहीतरी खुळखुळे आवाज येतात, म्हणजे स्क्रू बी काहीतरी असतील. आणि हे बघू शकता, हे कपाटाचं साहित्य आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इंस्टाग्राम वरती डीएम करा, तिथे पाठवू आम्ही.
कवर लिंक पाठवू आम्ही. फॉर डिटेल्स इंस्टाग्रामवरती कमेंट करा, लिंक म्हणून कमेंटमध्ये लिहा.
मी काय उर्दू मध्ये बोललो का?
मला मराठीमध्ये मला एकदा सांगितलं.
अरे मी उर्दू मध्ये नाही बोललो ना पण. किती दिवसांनी माझी बायको अशी मला अशी तेज अवस्थेत दिसते.
हा
मला तर मी येताना म्हंटलो, मला कळालंच नाही, पाच दोन महिने झाले. मला असं आता वाटलं की मी एक महिन्याचा ब्लॉग टाकलाय आणि दुसरा महिना पण आला यार.
हा तर
क्या बात आहे.
म्हणजे बाळ, छोटू बाळ घरात असतो तो टाइमचा पत्ताच लागत नाही, कसं कसं होतं.
हा का पता लागत नाही का?
म्हणजे टाइम
पता लागत नाही.
उर्दू नाही का तुम्ही बोला म्हणून
हे बघा, ह्याच्यावरती ते सिम्बॉल आहे, सॉरी इमेज आहे की असं कपाट असणार आहे बाळाचं. तुम्ही कमेंट मध्ये सांगा, विचारा वहिनीला तिला की कधी येणार आहे ही परत.
किती
हे मला सांगतच नाही का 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 असं? मी वाट पाहतोय.
हे फक्त ना, हे फक्त जोपर्यंत येते ना तोपर्यंतच नवरे बोलतात. एकदा तिकडे गेले ना की वैतागतात बाळाला ना आपल्याला.
नाही, मी नाही मी नाही मी नाही वैतागणार आहे.
रिलेट होणारे सांगा.
बघा, यात तुम्ही बघू शकता, हे एवढं साहित्य आहे, स्टँड दिसतंय आणि यात चाक पण आहे बघा. Easy to assemble, no tool required, space saver वगैरे वगैरे. हा आहे काही यार
मीच हुशार आहे जिनं पेज पलटवला आणि हे मला.
मला गरज नाही, मला मला गरज नाही यार, ऑलरेडी हुशार आहे मी तेवढा की ह्याची मला गरज नाहीये.
हा बरोबर आहे. मी जर हुशार असते तर ह्यांच्यासोबत लग्न झालं असतं का?
गजब बेइज्जती है।
हो होय दे
ती माझ्या प्रेमात वेडी झाली होती.
बरोबर.
<laughs> लिंगडी नरचं तर मला माहित असेल, घरच्यांना माहित नाही अजून.
बघा आमची प्रेमाची स्टोरी आम्ही टाकली युट्यूब वरती. आणि मी ना असा कलर मागवला जो आमच्या घराला पण सूट होतो, म्हणजे तिकडच्या घराला.
इकडच्या घरात कलर द्यायचा आहे, प्लीज सबस्क्राईब करा.
देणार आहे.
हो हा, सबस्क्राईब केलं तर आम्ही कलर कलर देऊ शकतो.
माझ्या भावाच्या लग्नाला पण करेल. आणि त्याचा पण चॅनल आहे माझ्या भावाचा, चला जगूया म्हणून.
चल जगूया.
चल जगूया. हा ब्लॉग लगेच पडणार आहे.
हा.
डोहाळ जेवणानंतर दुसऱ्या महिन्याचा ब्लॉग.
दुसऱ्या महिन्याचं बोलती, ढवळाच्या आधी पहिल्या महिन्याचं पडलाय लोक.
आपले सबस्क्रायबर चांगले आहेत, घेतील समजून.
काय कसंही कसंही चालू आहे आमचं बरं का, काय तुला मापच राहिलं नाहीये.
नजर म्हणजे म्हणतात म्हणून.
म्हणजे मला बाकीचे ब्लॉगर्स भाई फुल डेलीचे डेली आदित्य सातपुते भाई डे टू डेट अपडेट टाकतात बरं का सगळं. आणि आमचं पहिला महिना ढोळा जेवण, दुसरा महिना मग परत आता दुसरं काहीतरी पडणार आहे, म्हणजे लाईक आता आम्ही डेटवर गेलेलो ते पडणार आहे, परत welcome, परत तिसरा महिना पडेल, परत welcome बेबीचं पडेल, मग परत चौथा महिना पडेल, मग परत पाचवीचं पडेल, असं चालू आहे आमचं सगळं. It is very easy हा, काहीच अवघड नाही मित्रांनो. म्हणजे आया जर बघत असतील किंवा तुम्ही
हा म्हणजे आणि घ्या हे, कारण लहान बाळाचे कसे असतात, खूप सारे कपडे असतात, म्हणजे त्यांचे बाळोती, शर्ट, स्वेटर, त्यांचे त्या हाताचं ड्राय शीट, औषध, मग ते जर आपण सगळे एकत्र ठेवत गेलो ना, एक तर कन्फ्युजन होतं की सूचं वगैरे सेपरेटच असावं असं मला वाटतं. आणि आपले म्हणजे आपल्यासारखी लोक जास्त डायपर वापरत नाही, जे की चांगले आहे, ठीक आहे. मग त्यामुळं हे कपाट कसं जर कपडे सेग्रिगेट ठेवायला इझी होतं.
रॅशेस रॅशेस उठतात.
हा डायपरमुळे रॅशेस होतात आणि त्यांना थोडासा फ्री टाइम दिला पाहिजे. आणि आपल्याकडे नऊवारी शिवाय अशी डिलिव्हरी झाली असं वाटत पण नाही घरात.
आता टोटल बघू शकता, नाही तुम्ही नाही बघू शकत आहे, पण टोटल पाच कप्पे झालेत आणि टोटल शेवटचा कप्पा आहे ना हा? यार आम्हाला माईक घ्यायची गरज आहे असं वाटतं, म्हणजे कुठेही मोबाईल ठेवून आवाज येऊ शकतो, तर प्लीज सबस्क्राईब करा <laughs> म्हणजे आम्ही घेऊ शकतो.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
हे आता हे बसल्या बसल्या तरी केलं असतं, हट करायचं बरं का, हट बसलीये फक्त बट ठेवून.
<laughs> मग झालेलं आहे असं जे वृषालीला पाहिजे होतं घरासारखं.
हॉट. हा, मला घर
हॉट? अरे thank you यार, मला हॉट बोलली ती यार.
आहेच माझा नवरा हॉट.
काय करायचं आता?
कोणतर म्हटलं होतं मला गरज नाही याची. कळलं गाईड का करते मी? हे ओपन राहील ग.
नाही, ते हे राहणार नाही, मग कपाट राहणार नाही हे.
कनेक्ट the hot एवढंच आहे.
चांगलं उंच आहे. अगं बाई,
तेच की चांगले वाटले. काय आलं? हा
समोर कॅमेरा
असू दे की ते काय
अगं बाई,
असं असतं घरात ब्लॉगर असले की असं असतं, एका ढ माणसाला हुशार माणसाची गरज पडते म्हणून मी उठली आता. आता लगेच होतंय.
लेकिन एक सेकंड।
मी जर हुशार असते तर ह्यांच्यासोबत लग्न झालं असतं का? बघितलं, पॉज पॉज केला होता व्हिडिओ.
गरज असते, गरज असते.
पप्पा पण त्याच म्हणते ते कपडे सुकत आणलेले त्याच्या बाजूने एक कपडा.
काय मला जात ना एक ही सोचते ते वापरलं ना, जर हे घेऊन आली. हा बघा, हे झालेलं आहे, हे बघा. आणि आता ह्याच्यावरती असं कापड टाकायचं छानपणे.
क्वालिटी चांगली आणि मेन म्हणजे असं घसरते चांगलं. कुठे पण तुम्ही मुवेबल आहे चांगलं.
कुठे पण तुम्ही मुवेबल आहे चांगलं. भाई ये का था ये ये ये
कुठे पण तुम्ही घेऊन जाऊ शकता, मुवेबल आहे.
आता तुम्हीच ठरवा ना की हिला म्हणायचं काय होतं
हे कवर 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 कवर
काय ना.
त्यामुळे
हम्म झालं बघा फायनली. आणि इथून तुम्ही बघू शकता.
हा हा पूर्ण झालं.
आणि <laughs> ये कौन सा है भाई, दोनों तरफ से बंद हो रहा है, खुलेगा कैसे?
ते नवीन नवीन तसंच असतं. बायकोला कधीच पर्स गिफ्ट दिलेली नाही म्हणून हे असं आहे, माहितच नाही आहे.
पर्स पेक्षा जास्त काहीतरी गिफ्ट दिलं ते बघा.
हम्म कसं आहे. हम्म.
आता तुम्हाला दाखवतो बघा. आता वृषाली होम टूर देईल कपाटाचं. ऋषाली शो दिस आर कपाट, आर मतलब आर बाळाचं कपाट.
हा, और बाळाचं कप्पा हॅविंग पाच कप्पे.
कप आहे हा.
हा फर्स्ट, हा दिस फर्स्ट कप्पा हॅविंग त्रिकोणी वाला कप्पा.
दिस फर्स्ट कप्पा. ओ वाव, इधर से इधर क्या रखोगे तुम?
अ, अ, इथं औषधं ठेवणार मी बाळाची.
काय ठेवणार? एवढी सिक्युअर कोण घेऊन जाणार रे? ठीक आहे.
हा, त्याचे बाळाचे शर्ट्स असणार आहेत, इथे चड्ड्या असणार आहेत, खाली बाळुते असणार आहे, स्वेटर्स असणार आहे.
हम्म हम्म
आणि सगळ्यात लास्टच्या कप्प्यात युजली ज्या गोष्टी आम्ही जास्त नाही यूज करत त्या ठेवणार आहे, कारण ते ओपन करायचं जरा डिफिकल्ट दिसतंय.
हा खाली इथं जरा बघू शकता, इथं थोडस किचकट पडतंय, कारण वर जरा मी बघा करायला गेलो तर इथं मागे थोडंसं फाटलं, त्यामुळे ठीक आहे, काही नाही चालायचं.
कारण वरून हा हा त्यामुळं हम्म ठीक आहे.
सो मला तो विचारायचं की तू कसं किती रेट तू किती रेट करशील या कपाटाला पाच पैकी?
चार. मी पाच पैकी पाचच दिले होते, फक्त ते एक कपड्यामुळं हे.
एक दे देणार होतो ते जरा, हा ते पण काय ह्या पाईपचं थोडंसं एक टोक बाहेर आलं, त्याच्यामुळे फाटलं ते,
हा तो आणि लास्ट कप्पा यूज होत नाहीये त्याच्यामुळे हे दोनच ड्रॉबॅक आहे.
म्हणून एक स्टार मायनस आहे मला. मी पण ते चारच. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता उद्या भेटू डायरेक्ट. बाळाचा दुसरा महिना सेलिब्रेट करणार आहे. ठीक आहे, बघूया उद्या. आता बाय बाय, गुड नाईट मित्रांनो. तर मित्रांनो दुसरा दिवस चालू झाला आणि सेम अवतार आहे. मी काही कपडे आणले नाहीत जास्त इथं, तर नाहीच कपडे, आता काय करू. सामान काय काय आणलं आणि तुम्हाला सोनू आता आठवते का ती ती हा पहिल्या ह्याच्यातली ती तुम्हाला सगळं सामान सांगणार आहे, काय नाही काय नाही.
पहिल्या ह्याच्यात
ते सामान बघू शकता इथं एवढं सगळं पडलेलं सामान आहे. आणि सोनू आत्या स्टार्ट.
खास फोटोशूट साठी हे ऑनलाईन मागवलेलं आहे.
ते काय आहे <laughs>
खाली हात.
ते हा
पर मला खाली हातरायचं
हा, हे खाली हातरायचे.
हे खाली अंतर म्हणजे जरा चांगलं स्टँडर्ड दिसेल म्हणून.
नंतर हे बिल्ला एक आणले, दोन आणले, दोन.
बिल्ला
हा, आमच्या भाषेत बिल्ला म्हणतात. नंतर हे झेंडे दोन आणलेत.
हा का? मांजरीला काय बोलतात?
आ त्याला मांजरच बोलतात, बोका म्हणतात, बोका.
मांजरीला हा ठीक आहे. आणि हे बघा, हे झेंडे पण आणले साईडला ठेवायला.
हा, आणि ह्या माळा आणल्यात.
हा ह्या माळ्याचा आपण काय करणार आहे सोनू?
नंतर त्या दोन डाळी आणल्यात. ह्या माळीचा नंतर बघा तुम्ही.
ते व्हिडिओ मध्ये बघा.
येस, कसली हुशार आहे सोनू.
तुम्ही स्टेटमेंट.
हा थोडं इकडनं आयडिया आली, पण सोनू हुशार
नंतर हे
नाही नाही, तिथं पण तेच बोलणार होती.
आहे. हो
हा ते डाळी आणल्यात एवढंच.
हा या डाळीचं काहीतरी करणार आहे. आणि इथं हे बघा बेबीच्या हातात घालायला हे पण घेऊन आलंय. बरं आता कुठला दिवस होता सोनू?
गब्बस.
बरं सांग ना तू, तुला गंमत सांग गंमत, तुझ्या बहिणीला सुद्धा माहित नाहीये.
व्हिडिओ बंद कर.
ए मला डे कुठला होता माहिती होतं?
हा रिपब्लिक डे आहे ना,
हा बरोबर.
बरं मराठीत ना पण मराठीत सांग बरं, तो कसला दिवस असतो?
तो कसले प्रजासत्ताक स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिन.
जाऊ दे, प्रजासत्ताक बरोबर होत.
प्रजासत्ताक बरोबर.
हिच तुझा ऋषालीचा जरा होऊ दे, मग सांगतो. ऋषालीला पण विचारतो ना मी प्रश्न. ठीक आहे, आता आम्ही हा हा पुढचा पण प्रश्न आहे, पण मी तुला नाही विचारणार, जाऊ दे.
नाही, प्रजासत्ताक होता.
आता गणूला विचारू आपण. हे जर आता आम्ही तयार तयारी करायला घेतो. आणि मेन कलाकार ऍज युजल
हाय
आहेच, आम्ही फक्त पाठिंबा देतो तिला. आपण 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 पप्पांना विचारू. पप्पा इकडे हो, आई इथेच थांबा.
थांबा,
आपण पप्पांना पण विचारू, आजचा दिवस कुठला आहे?
हं? सव्वीस जानेवारी.
अहो तारीख नाही, आजचं हे काय काय म्हणतात त्याला, ते नाही दिवस, आजचा दिवस अर्थ काय
मग हा मग बाळाचा बड्डे. मग मग
म्हणजे काय म्हणतात?
दिवसाचा, काय आजचा दिवस कुठला दिवस आहे?
कुठला दिवस म्हणून आजचा दिवस साजरा करतात?
गणतंत्र दिवस म्हणजे कसं पाहिजे?
हा गणतंत्र दिवस, बरोबर
हा,
गणतंत्र म्हणजे काय?
बरोबर की.
हा
हा म्हणजे काय?
गणतंत्र दिवस.
गणतंत्र म्हणजे काय?
आज स्वातंत्र्य.
बा हा स्वातंत्र्य नाही, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य झालं हे.
चला चला, इंग- इंग्रजला परत बोल.
शोभतात
हो शोभते.
सव्वीस हा
आजचा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून.
का म्हणजे काय?
प्रजासत्ताक दिन आहे, तर प्रजासत्ताक काय हे पण आहे आपण
हा
काय सोनू थांबा, सोनू काय प्रजासत्ताक?
शंभर
प्रजासत्ताक म्हणजे त्या दिवशी आपण प्रजासत्ताक सुरू केलं.
प्रजासत्ताक सुरू नाही केलं.
इंजिनियर उगाच नाहीये ती.
हे बंद आहे ना छकुली?
प्रजासत्ताक सुरू केलं.
हा असं करायचं का? हा छान वाटतो.
कुठलंही करा, पण देश तर सेमच असतो. अरे काय, प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजासत्ताक दिन चालू झाला. ती म्हणते,
ते नाही का झेंड्यामध्ये कलर दाखवा.
भारी होते. तिला फोटो मध्ये वेगळं दिसायला लागलाय. एवढं चांगलं वाटतंय का तुला हे? म्हणजे देश कळतोय का?
देश देशच असणार आहे.
अगं पण त्यांनी चांगला आकार द्यायला पाहिजे देशला.
मग मी पण तेच बघत होती की आकार कोणी कसं दिलाय, तर हे म्हणतात देश.
मग कसं करायचं?
तुम्हाला येतं ना?
कधी ते दोघं करतात
मी हिच्या भरोशावर, ही माझ्या भरोशावर आहे.
मग काय तर.
चल करू, एवढं काही नाही. मग होतंय.
अगं तू त्या ब्लॉगच्या पुढे थांबली, माणसांनी काय बघायचं?
बघ की काय
मला काय माहिती काय
एवढं ट्राय केलं मी केलंय.
ते
काही सांगा कसं झाले?
तुम्ही बघितलंय मित्रांनो, कोणी केलंय कोणी नाही ते.
नाही दिसलेलं त्यांना.
त्यांना कॅमेरा समोर.
हा ही मध्ये येऊन ही मध्ये येऊन उभा राहिली.
हे श्रीनाथ सांगतोय. श्रीनाथ, कुणी केला? तू केलं का
बाबा
केलंय ना?
पप्पानी?
बाबा बाबा बाबांनी केलंय, पप्पांनी केलंय, पप्पांनी केलंय,
सांग सांग, इकडं बघ इकडं.
श्रीनाथ इकडे बघ.
हा हा, पप्पानी केलं का आत्तून? आत्तून का पप्पानी?
पप्पानी केलंय,
जेव ज्याच्याकडे बघल त्यांनी केलं
हा
पप्पानी.
नाही असं समजायचं.
काय डोळे मिटवले.
नाहीतर
हा.
<laughs> हे कोण- हा कसला गेम आहे भाई? म्हणजे जो टॉस उडवल ज्याचा येईल तो हरला. आता मग बाळाचा आउटफिट बघू शकता, असं लाल बिल मस्त. तुम्हाला चेहरा दिसणार नाही पण बघा आता थोड्या वेळात बाळाचे कपडे बघा.
आत्तूकडं बघतय.
बाळ दोन महिने झाले ना म्हणून ते दोन काढते. आणि दोन मध्ये पण आम्ही तीन कलर ऍड केले.
कोण आहे कोण आहे?
हे बघ.
सोनू आतून शेप छान दिलाय बघा मित्रांनो.
हम्म दाखव गणूला, दाखव. गणू दिसला नाही मागासपासून.
हा, हे सव्वीस जानेवारीच्या आमच्या जिलेबी आणली.
सव्वीस जानेवारी दिवशी काम करतोय.
तिथं ठेवा.
हो, म्हणजे सगळ्या फॅमिलीज रिलेट करू शकतात.
काय बोलायचं आता?
तर सव्वीस जानेवारीला जिलेबी हा एक ठरलेला मेनू आहे.
तुमच्या तुमच्या वतीने मी खातो, जाऊ दे.
हम्म. <laughs> खाऊ रे. हे दोन बघा आमचा.
आणि गंमत जाऊ गमत आरशात बघा मी दिसतोय आणि हे ऋषाली खाऊ शकणार नाही राव.
म्हणजे किती चांगली वाटते.
आह.
मीच करते. आणि हे बघा, हे बघा,
<laughs>
अरे तिथं पांढरा आहे भैया.
गणू तिथं पांढरे. हा
भैया, ते विचारायचं होतं.
अरे थांबा थांबा. हा, आपण आता पप्पांना विचारलं, सोनूला विचारलं, उत्तर मस्त दिले. मम्मीनं डायरेक्ट डेंजर उत्तर दिलं तर या रुचाली सारखं. आता आजचा दिवस कुठला आहे?
सव्वीस जानेवारी.
हा, कुठला? सव्वीस जानेवारी म्हणजे काय?
कुठला आहे?
Independence day.
<laughs>
म्हणजे
हा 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 मराठीमध्ये.
मी पण तसंच होतो, काही विषय नाही तेवढा.
प्रजासत्ताक दिन.
हा, ते बरोबर आहे.
हो माय गॉड, भैया तू एवढा हुशार आहेस.
मराठीतनं मराठीतनं बरोबर दिलंय, मराठीतनं बरोबर दिलं.
हा,
मला वाटलं स्व- स्वातंत्र्य दिन म्हणजे.
प्रजासत्ताक दिन म्हणजे काय?
का सेलिब्रेट करतात प्रजासत्ताक दिन?
हा,
का म्हणजे आनंद झाला.
आणि मी काय म्हणलं माहितीये का, त्या दिवशीपासून आपल्याला प्रजासत्ताक मिळालं.
आम्हाला
अं,
भारताला स्वातंत्र्य एका दिवशी भेटलेलं आणि जेव्हा आपल्या ह्या बाकीच्या गोष्टी झाल्या का नाही सगळ्या, गणतंत्र बसलं, परत अं, न ते काय लिहितात बघ, हा ते सगळं लिहिलं
हा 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 बरोबर, नियमावली.
ए, हे स्पेसिफिक कारण.
तेव्हापासून सगळं.
ए बरोबर आहे, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय
एक चांगला इंजिनियर पण मिळाला.
ए थांबा थांबा, एक जिलेबी भरू आपण माझ्या हाताने. खा.
हा, सगळेच इंजिनियर खराब नसतात.
हा हो,
पावडर दे ग.
मस्त दिसते. हिला पण जिलेबी भरवा.
हा,
नाही, मला
हे बघा बारकं बाळ आमच्या घरातलं. गाणं आठवना म्हणून नुसतं हे करते.
जनगण मन कोणी दिलंय?
झेंडा उंचा.
रवींद्रनाथ टागोर.
ए आता आता इंजिनियर, इंजिनियर, हुशार इंजिनियर, हुशार इंजिनियर.
वाव, जिलेबी भरवा, जिलेबी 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 भरवा, जिलेबी भरवा. दर दर खा खा खा.
काय रे, मगाशी उगाच इंजिनियरचं हे बोलले, हुशार इंजिनियर आहे.
हुशार आहे, हुशार आहे.
सोनू, वंदे मातरम.
काय माहिती, त्यांच्याच भावानी लिहिलं असं.
रवींद्रनाथ टागोरचे भाऊ आहेत बंकिमचंद्र चॅटर्जी.
आणलेले बाबा ते बाय, मस्करी करू नका,
हा.
मावशीचा मुलगा असेल.
उचकतील पब्लिक बिब्लिक बाद झाले.
त्यात काय
हो, म्हणतील मला काय तर म्हणतील.
मी काय हा
नाही काय मला.
असंच असू दे.
झेंडा द्या त्याच्या हातात.
ए मस्त सोनू, एक नंबर.
तिकडं ना एक झेंडा त्याच्या हातात
आता
दिसत झालं ना?
द्या.
होय, एक झेंडा
इकडं तिकडं जा,
नाही, मी केलंय, मला माहिती आहे तुम्ही काय
जाऊ दे, थांब, आधी आवडते पटके ना.
इकडं. अगं नाही, तिथं झेंडा लाव म्हणतोय ग.
म्हणणार होता.
हे धर की.
हा का?
तर काय कसं वाटलं सांगा माझी कलाकारी.
का म्हणलं? हा, मला वाटलंच होतं हे म्हणणार आहेत, म्हणून मला तिकडे पाठवलं. ह्यांनी केलंय.
हा आता झेंडा लावणारी इथं कुठेतरी ठेवायचा म्हणतोय.
हम्म.
आणि बिल्ला कुठे?
ए ती बिल्ला
बिल्ला बिल्ला झुंड से बाहर आहे.
मला तुम्हाला काहीच माहित होतं का सांगा? मला नव्हतं माहिती याला मराठीतनं बिल्ला म्हणतात. चांगलं ज्ञान मिळालंय मला सोनूकडनं.
हा,
आई गो, मी ड्रेसच बघितला ना राव.
ड्रेस वगैरे, ड्रेस तुम्ही पण थांबा मित्रांनो.
मस्त छान ड्रेस आहे.
मीशो मधून घेतलाय. जर तुम्हाला डिटेल्ससाठी लिंक वगैरे पाहिजे असेल कमेंटमध्ये लिंक लिहा.
अगं अगं छान आहे का? हम्म आता बघा दोन तर झाले. आता झेंडा लावायचा आम्ही कार्यक्रम घेतलाय.
पुढच्या महिन्यात आम्ही शिवाजी महाराजांचं डेकोरेशन करणार आहे, तर त्यासाठी पण सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक महिन्याचे डेकोरेशन बघायला मिळतील.
हो या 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 या.
गाच्यात
मामा पण मामा पण आले बघा, मामा आले, मामा आले.
हा, मामाचं आत्ताच नाव काढलं होतं देशात बसवायचं.
हो
हम्म, बोल मामा.
मामाला प्रश्न विचारायचा आहे?
हा हा, मामाला आता प्रश्न.
हा, आता सो आता ऋषाली विचारलं प्रश्न.
हा मामा, आज कुठला दिवस आहे?
विचार. आज सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारी म्हणजे कोणता दिवस आहे?
तिकडं लोक झेंडा तिकीस सोनू हातात.
सव्वीस जानेवारी दिवशी सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन.
हा, प्रजासत्ताक दिन का सेलिब्रेट केला जातो?
हा.
आपल्याला भारताला संविधान मिळाले.
बाय ए, ह्याची
ए, ह्याची
गोड गोड.
पोरगी आहे ही बघा.
पोरगी. हा हा, हिनं उत्तर काय दिलं? प्रजासत्ताक होता म्हणून तो प्रजासत्ताक दिन.
आणि आणि सांगतो
अगं कारण की बघ, स्वातंत्र्य दिन दोन मिनिटं थांबा.
ए घ्या की मामाच ग, मामा बोल.
आणखी पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टला आपला देश स्वातंत्र्य
ए मामा मामा ऐका.
हा हा
झाला म्हणून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य.
हा
ब- मी काय म्हणत होती, मग ही दोन घालू
हा.
मन
दे आणि इंडियाचं हिथं ठेवायला येईल कुठं.
हम्म, जिथं रिकाम नाही तर त्या दोनच्या
हा, त्या हातात दिसणार पण नाही. इंडिया उलट दि- हा
हा, ती दे.
तिथं कुठं तरी.
कसली हुशार आहे सोना.
इंजिनिअरिंग उगाच नाही घेतलं.
हा.
हे बघा बाळाचा ड्रेस बघा किती भारी मस्तपैकी. माय फर्स्ट रिपब्लिक डे, एवढा मस्त टी शर्ट घेतला त्याच्या आईनं.
हम्म. हा
आणि आमची पण जरा, माझे पण जरा नवीन खटच आहेत. तू इकडे घे एक मिनिट, आता कॅमेरा घे ना तो आणि त्या बाळाच्या आईकडे दाखव जरा.
हा, कारण मी काम करते, मला नटायला नाही यावाचं.
जाऊ ना, घे ना घे ना. हा
म्हणजे मी काम हे बघितलं का, ह्या दोघांना नटवण्यासाठी मी अशी राहिलेली असते,
हा, आणि ही
हम्म.
त्यामुळे ही नटतात.
बाळाची आई बघा.
कळलं?
आणि आम्ही दोघं बघा कसले मस्त पैकी दिसतोय छान छान.
ते त्याच डोकं टकूस मार.
हा,
दोन दोन.
हे बघा हातात बघा, त्याच्या हातात सुद्धा आम्ही हे घेतलंय, इंडियावाला घातलं ते दोन्ही हातात आहे.
इंडियावाले घातले. आणि एक मिनिट दाखवते तुम्हाला. हा, दोन्ही हातात माय फर्स्ट.
आणि सोन्याची चेन कधी दिली म- आई शपथ.
मामाच्या चैनीवरती गल्ला मारलाय आम्ही.
अरे मामा आता काय सोडत नाही.
मामाची चेन आपलीच, आपलीच म्हणजे आपलीच. त्याचा दोन महिन्याचा बर्थडे, दोन महिन्याच्या बर्थडेला
हे दोन करा, हे दोन करा,
<laughs>
बघा किती लोक आले.
हे दोन करा,
पार्टी मागायला.
डोळ्यातलं कसं बिहान असतं.
हा, आता पार्टी मागा.
हे दोन करते.
येतो मामा आमचा सगळ्यात इंथुजियास्टिक ब्लॉगर आहे.
हो हो हो, <laughs> चला आता ठेवूया
दोन करा, दोन करा. चला आता त्याला ठेवूया. हॅपी बर्थडे.
दोन महिन्याचा.
हा
ई, ग म्हणजे शी-
दोन करा. तुमची कसं शांत बसले.
आ, कसे शांत बसलाय.
होय.
आणि इथं फोटोग्राफर.
दोन करा.
हा, कसे कसे फोटो सेशन चालू आहे.
हो, आणि मस्तपैकी बा एकदम छान बसलाय निवांत.
अरे नीट काढ, व्हिडिओ नाही
हम्म.
जिलेबी पण येतो.
फोटो काढायचा आहे. साध्यात काढ, फिल्टर घेऊ नको.
आणि हे बघा पारुशी आई.
भैया सगळं ह्या देश यायला पाहिजे.
पारुशी नाही, सगळं मी केलंय, फक्त मला ठेवलं.
काय अगं सोनू काय बोलली ती?
ओ my गॉड.
सोनूचं रिॲक्शन बघा.
<laughs>
पण
ये ये ये.
दोन
एका फोटो आधी बघा किती एफर्ट चाललंय ह्यांचं.
हा मग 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 ते चालले पाहिजे.
परत एकदा हा.
चालतंय मित्रांनो, झालं सेलिब्रेशन. आणि मी मी माझ्या तरी नॉर्मल अवतार झालं, ही हिचा अवतारच तो राहिला आता.
मी बदलला ना, म्हणजे ना लग्न झाल्यावरती ना डिलिव्हरी नंतर कंटाळते माणूस.
लग्न लग्नाला सॉरी काय प्रेग्नेन्सी तेच ना मग डिलिव्हरी नंतर
खरं सांगू का, डिलिव्हरी नंतर ना तेवढी एनर्जीच राहत नाही. कपडे बदला वगैरे.
एनर्जी. हा
मी आता मी तेवढं कष्ट घेतलं तरी मला भूक लागली, मी लाडू खायला लागले लगेच. त्यामुळे
हम्म पण कसं वाटलं डेकोरेशन सांगा, आणि कपाट पण ते कसं वाटलं. आणि जर तुम्ही न्यू पॅरेंट्स असाल किंवा होणार असाल तर कपाट बघा इथंच आहे ते.
तर नक्की सबस्क्राईब करा, कारण भरपूर गोष्टी येत्या.
तर ते तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर इंस्टाग्रामवरती टाका कमेंट, मी आम्ही सांगेलच. आणि आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हाय हाय बदल.
हां, तर बाय बाय.
बाय.